माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
काँग्रेस नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे वाद उफाळून आला असून त्याच्यामुळे आता टीकेची झोड उठली आहे. अशातच राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखांचे बक्षीस देऊ अशी प्रक्षोभक घोषणा शिवसेना आमदार sanjay gaikwad यांनी आज केली. त्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून त्याचे पडसाद राजधानी दिल्लीतही संपूर्ण भारतात उमटण्याची चिन्हे आहेत. आज बुलढाणा येथे निवडक प्रसिद्धी माध्यम प्रतिनिधींसोबत बोलताना आमदार sanjay gaikwad यांनी हे स्फोटक विधान केले. राहुल गांधी यांच्या कथित आरक्षणाविरोधी विधानामुळे काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला असून त्यांना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय यांचे आरक्षण संपवायचे आहे. राज्यात आणि भारत देशात आरक्षणावरून आग भडकवली असताना राहुल गांधी यांनी विदेशात जाऊन हे विधान करून आपली आरक्षण विरोधी भूमिका मांडली आहे. याचा अर्थ त्यांना आरक्षण संपवायचं आहे. दलित, आदिवासी, ओबीसी यांना इतरांसमवेत पुढारलेल्या जातींसोबत येण्याची, आर्थिक शैक्षणिक प्रगती साधण्याची संधी मिळावी यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमाने आरक्षण दिले. मात्र राहुल गांधी यांनी विदेशी भूमीवर आरक्षण विरोधी भूमिका मांडली. या राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला माझ्याकडून अकरा लाख रुपयांचे रोख बक्षीस देईल या स्फोटक विधानाचा आमदार sanjay gaikwad यांनी चर्चेदरम्यान पुनरुच्चार केला. लोकसभा निवडणूक प्रचारात याच नेत्याने आणि त्यांच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पार्टी केंद्रात पुन्हा सत्तेत आली तर संविधान बदलतील, आरक्षणाला धोका आहे असा फेक नरेटिव्ह तयार केला होता. आता राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी भूमिका मांडली असून त्यांचा दलित आदिवासी बद्दलचा कळवळा वरवरचा असल्याचा आरोप गायकवाड यांनी केला आहे.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीमध्ये उभं करण्याकरता बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं अधि रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह ने निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दोन दिवसांनंतर एकोणीस सप्टेंबर रोजी बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत. बुलढाणा शहरात हे तिन्ही दिग्गज नेते जवळपास अर्धा दिवस मुक्काम असतील. आमदार sanjay gaikwad यांच्या प्रक्षोभक विधानाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात पडसाद उमटण्याची चिन्हे आहेत असे बोललं जात आहे.